हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या टी वाय बी कॉमच्या पुढच्या विषयाच्या क्वेश्चन पेपरला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सब्जेक्ट आहे Business Economics या विषयाची काही क्वेश्चन पेपर आहे ती मित्रांनो समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला सब्जेक्ट आहे banking and finance special paper two ह्या विषयाची काही क्वेश्चन पेपर आहे ती मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतली होती. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला सब्जेक्ट आहे Business Economics. मित्रांनो, टी वाय बी कॉमचं Business Economics सगळ्यात हार्ड जाणारा सब्जेक्ट आहे, पण मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही क्वेश्चन पेपर समजून घ्याल त्यावेळेस हा सब्जेक्ट सगळ्यात सोपा आणि इझी आहे. आणि मित्रांनो, जी काही आता आपण क्वेश्चन पेपर समजून घेणार आहोत, ह्या क्वेश्चन पेपरमध्ये ठरल्याप्रमाणे साधारण तीस ते चाळीस टक्के जे काही क्वेश्चन आहे हे तुम्हाला तुमची जी या वर्षीची क्वेश्चन पेपर आहे, करंट इयरची क्वेश्चन पेपर, त्यामध्ये विचारले जाऊ शकतात. म्हणून मित्रांनो, ही जी काही क्वेश्चन पेपर आहे ही तुम्ही एकदम परफेक्ट करून ठेवायची आहे. तर मित्रांनो, जी काही क्वेश्चन पेपर आहे ती तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केली गेलेली आहे. तर समजून घेऊया काय म्हटलंय बघा, T Y B Com business economics, त्याच्या खाली म्हटलेलं आहे Indian and global economic development first, त्याच्या खाली आहे twenty nineteen C B C S pattern. म्हणजे मित्रांनो, ही जी क्वेश्चन पेपर आहे ही दोन हजार एकोणीस पॅटर्नचा आहे. तो पॅटर्न कोणता आहे? C B C S pattern आहे. सेमिस्टर व्ही म्हणजे पाचवं सेमिस्टर आहे आणि त्याच्या कंसामध्ये दिलं आहे तीनशे त्रेपन्न ए, म्हणजे हा सब्जेक्ट कोड आहे थ्री फिफ्टी थ्री ए, हा काय आहे? सब्जेक्ट कोड आहे. त्याच्या खाली आहे मराठी रूपांतर, म्हणजे जी काही क्वेश्चन पेपर आपण बघत आहोत ती मराठीमध्ये बघणार आहोत. त्याच्या खाली सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, तुमची जी क्वेश्चन पेपर आहे बोर्डवर डिस्प्ले केलेली, तिच्या डाव्या साईडला बघा वेळ आहे तीन तास तुम्हाला या पेपरचा वेळ आहे आणि एकूण गुण आहे सत्तर. तीन तास वेळ आहे, एकूण गुण आहे सत्तर. आणि मित्रांनो त्याच्या खाली सूचना आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक क्वेश्चन पेपरच्या व्हिडिओमध्ये सूचना बघत आहे, तर ह्या पण सूचना मित्रांनो आपण पुन्हा एकदा समजून घेऊया. बघा काय म्हटलं आहे, पहिली सूचना आहे प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक सहा अनिवार्य आहे. दोन नंबरची सूचना आहे प्रश्न क्रमांक दोन ते प्रश्न क्रमांक पाच यापैकी कोणतेही तीन प्रश्न सोडवावे. म्हणजे प्रश्न क्रमांक दोन ते पाच, आता दोन ते पाच मध्ये किती प्रश्न येतात? दोन, तीन, चार, पाच, म्हणजे चार प्रश्न येतात. त्या चारपैकी तुम्ही कोणतेही किती सोडवायचे आहे? तीन प्रश्न सोडवायचे आहे. आणि तिसरा आहे उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवितात. मग आता उजवीकडील अंक कोणते मित्रांनो? चौकोनी ब्रॅकेटमध्ये बघा तुम्हाला दिलेलं आहे पाच दिलेलं आहे बघा खाली, ते मित्रांनो तुमचे गुण आहे. आता मित्रांनो प्रत्यक्षात जी काय आपली क्वेश्चन पेपर आहे, प्रश्नपत्रिका आहे, तिला आपण सुरुवात करूया. तर बघा काय म्हटलं आहे, प्रश्न पहिला अ अ हा उपप्रश्न आहे प्रश्न पहिल्यामधला. काय म्हटले, रिकाम्या जागा भरा कोणत्याही पाच. आता मित्रांनो जरी ते कोणत्याही पाच म्हणलेलं असं तरी तुम्ही रिकाम्या जागा लिहिताना संपूर्ण जेवढ्या काही रिकाम्या जागा असेल त्या सगळ्या लिहायच्या आहे, कारण तुमची एखादी रिकाम्या जागा जर चुकली चुकली समजा तर तुमच्या पाच रिकाम्या जागा बरोबर तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क्स मिळतात. आणि मित्रांनो हा जो काही प्रश्न आहे हा out of out of marks मिळवून देणारा आहे. तर बघा रिकाम्या जागा भरामध्ये पहिली आहे आर्थिक विकास म्हणजे, आर्थिक विकास म्हणजे डॅश. त्याच्यामध्ये अ आहे आर्थिक वृद्धी, ब आहे आर्थिक वृद्धी संरच संरचनात्मक आणि गुणात्मक बदल, क आहे शहरी लोकसंख्येच्या राहणीमानातील सुधारणा आणि ड आहे स्थूल राष्ट्रीय उत्पादनात शाश्वत वाढ. यापैकी एक उत्तर असणार आहे. त्यानंतर दोन नंबर आहे मानव विकास निर्देशांकाचे मोजमाप डॅश झिरो ते एक, त्यानंतर आहे एक ते शंभर, त्यानंतर आहे शंभर ते एक हजार आणि त्यानंतर आहे पाच ते दहा. यापैकी एक उत्तर असणार आहे. त्यानंतर तीन नंबर आहे भारतातील हरित क्रांती ही डॅशचे उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाणाचे परिचय करून देणारी आहे. त्याचा मित्रांनो ऑप्शन आहे ए बाजरी, ब आहे दोन दा डाळी, क आहे तेल बियाणे आणि ड आहे गहू. त्यानंतर चार नंबर आहे डॅश हे क्षेत्र भारतीय अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ आहे. त्यात अ आहे सेवा क्षेत्र, ब आहे वित्तीय क्षेत्र, क आहे पर्यटन क्षेत्र आणि ड आहे शेती क्षेत्र. त्यानंतर पाच नंबर आहे व्ही, भारताने एकोणावीसशे एक्क्याण्णवचे नवीन आर्थिक धोरण मांडले. भारताने एकोणावीसशे एक्क्याण्णवचे नवीन आर्थिक धोरण मांडले त्यावेळी डॅश हे वित्तमंत्री होते. त्यात अ आहे डॉक्टर आंबेडकर, ब आहे डॉक्टर मनमोहन सिंग, क आहे पी व्ही नरसिंहराव आणि ड आहे नरेंद्र मोदी. त्यानंतर सहा नंबर आहे सेवा क्षेत्रात समाविष्ट होणारे उपक्रम. सहा नंबर काय आहे, सेवा क्षेत्रात समाविष्ट होणारे उपक्रम. त्यामध्ये अ आहे शेती, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, वनीकरण, ब आहे साखर, गूळ आणि वीट तयार करणे, क आहे वाहतूक, दळणवळण आणि बँकिंग, ड आहे यापैकी नाही. हे मित्रांनो सहाव्यातलं चार मध्याचं एक उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपण रिकाम्या जागा सहा समजून घेतल्या. त्याच्या पुढचा आहे आपलं प्रश्न पहिल्यामधील ब, जोड्या जुळवा. जोड्या जुळवामध्ये बघा मित्रांनो अ गट आणि ब गट असे दोन गट दिलेले आहे. तुम्हाला त्यांना मार्क्स आहे पाच. पाच मार्क्ससाठी मित्रांनो तुम्हाला जोड लावा विचारलं गेलेलं आहे. तर बघा अ गट आपण पहिले समजून घेऊया. अ गटमध्ये पहिला आहे जी एन पी, दुसरा आहे नवीन कृषी कायदा, तिसरा आहे औद्योगिक क्रांती, चौथा आहे पहिले औद्योगिक धोरण आणि पाचवा आहे अर्थव्यवस्थेच्या वृद्धीचे यंत्र. आणि मित्रांनो याचे ब गटामध्ये उत्तर असणार आहे. आपण ब गट हवे तर समजून घेऊया. अ आहे इंग्लंड, ब आहे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, क आहे सेवा क्षेत्र, ड आहे चौदा सप्टेंबर दोन हजार वीस आणि ई आहे स्थूल राष्ट्रीय उत्पादन.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न दुसरा आहे. आता मित्रांनो इथून तुमचे ब्रॉड क्वेश्चन सुरू होतात. प्रश्न दुसरा काय म्हणले बघा, भारतीय अर्थव्यवस्थेची जागतिक अर्थव्यवस्थेची तुलना खालील संदर्भात स्पष्ट करा. राष्ट्रीय उत्पन्न, लोकसंख्या, शेती, उद्योग आणि सेवा क्षेत्र. त्याला मार्क्स असणार आहे पंधरा मार्क्स. तुम्हाला हा प्रश्न आहे प्रश्न नंबर दोन. त्याच्या खाली आहे प्रश्न तिसरा, भारतीय शेतीच्या अल्प उत्पादकतेची कारणे. तिसरा प्रश्न काय आहे, भारतीय शेतीच्या अल्प उत्पादकतेची कारणे आणि उत्पादकता सुधारण्याच्या उपाययोजना स्पष्ट करा. याला मार्क्स आहे पंधरा. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, औद्योगिकीकरण म्हणजे काय, भारतीय आर्थिक विकासात औद्योगिकरणाची भूमिका स्पष्ट करा. हा आहे पंधरा मार्क्ससाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा आहे, आर्थिक विकासात पायाभूत सुविधाची भूमिका स्पष्ट करा. आर्थिक विकासात पायाभूत सुविधाची भूमिका स्पष्ट करा. मित्रांनो प्रश्न दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा या चार प्रश्नापैकी तुम्हाला कोणते किती लिहायचे आहे, तीन प्रश्न मित्रांनो लिहायचे आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, टिपा लिहा. कोणत्याही तीन टिपा तुम्हाला लिहायच्या आहे आणि गुण असणार आहे पंधरा. त्यात पहिली टिपा लिहा आपण समजून घेऊया. अ डिजिटल अर्थव्यवस्था, ब ई कॉमर्स, क मेक इन इंडिया, ड आणि ई विकसित देश विरुद्ध विकसनशील देश. ई काय आहे, विकसित देश विरुद्ध विकसनशील देश. मित्रांनो ह्याच्या काही पाच टिपाल्या आहे, यापैकी तुम्हाला कोणत्याही किती लिहायच्या आहे, तीन टिपाल्या लिहायच्या आहे आणि गुण असणार आहे पंधरा. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो सब्जेक्ट होता Business Economics या विषयाची जी काही सत्तर मार्काची जी काही प्रश्नपत्रिका आहे ही मित्रांनो आता आपण समजून घेतली. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.